नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तो म्हणजे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे डाळिंबावरील तेल्या रोग. आणि या डाळिंबावरील तेल्या रोगाचं समूळ उच्चाटन करणारं आयुर्वेदिक औषध, त्याला आपण जैविक औषध म्हणू, हे औषध एका शेतकऱ्याने शोधून काढलेलं आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आहे हा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याशिवाय या औषधाचं संशोधन करणारा हा प्रयोगशील शेतकरी, त्याचं मनोगत, त्याने कसं संशोधन केलं आणि त्या औषधाचा उपयोग काय याबद्दलचा सविस्तर व्हिडिओसुद्धा तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. डाळिंब उत्पादकांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, बीड जिल्ह्यातील शिवणी या गावचा एक प्रयोगशील शेतकरी, त्यांनी एकोणावीसशे सत्त्याण्णव साली आरक्ता या डाळिंबाच्या जातीची एक हजार झाडे लावली होती आणि दुर्दैवाने या झाडावरती तेल्या रोग आला आणि त्यांचं प्रचंड नुकसान झालं. त्यानंतर त्यांनी दोन हजार दोन साली तीनशे झाडं आणि त्यानंतर दोन हजार सात साली परत पाचशे झाडं लावली, त्यांचं पुन्हा प्रचंड नुकसान झालं. आणि या तेल्या रोगामुळे वैतागलेला हा शेतकरी एक दिवस त्यांनी पेपरमध्ये एक बातमी वाचली आणि त्या बातमीमध्ये एक अशी वनस्पती आहे की जी बुरशी आणि बॅक्टेरियाचा नाश करते आणि मग त्यांनी त्यापासून अर्क बनवला आणि त्याचा डाळिंबावरील तेल्या रोगासाठी उपयोग केला. त्यांना स्वतःच्या डाळिंब बागेमध्ये रिझल्ट मिळाल्यानंतर मग त्यांनी हे औषध त्यांच्या काही मित्रांना दिलं आणि त्यांच्यासुद्धा डाळिंबाच्या बागा तेल्यामुक्त झाल्या. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा व्हावा ह्या उदात्त हेतूने या शेतकऱ्यानं दोन हजार दहा साली सोलापूर जिल्ह्यातील सेळणी येथील राष्ट्रीय डाळिंब उत्पादन संशोधन केंद्रामध्ये हे औषध आणि एक पत्र त्यांनी तेथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलं. एवढं दर्जेदार आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं शोधून काढलेलं औषध आणि तेही जैविक औषध, म्हणजे त्याला आपण आयुर्वेदिक औषध म्हणूया, त्याकडे या संशोधन केंद्राचं दुर्लक्ष झालं. आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये वेळोवेळी या शेतकऱ्यानं विचारणा करूनही त्याची दखल घेण्यात आली नाही. जर हे औषध खरोखर गेल्या पंधरा वर्षापासून शेतकऱ्यांना उपलब्ध झालं असतं तर आज शेतकऱ्यांना डाळिंबापासून लाखोंचं उत्पादन घेता आलं असतं आणि हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता. आणि हे औषध शोधून काढणारा प्रयोगशील शेतकरी आहे तो म्हणजे बीड जिल्ह्यातील शिवणी येथील सखाराम शिंदे हा प्रयोगशील शेतकरी. सरकार संशोधन केंद्रांवरती अनेक विद्यापीठांवरती मोठ्या प्रमाणावर खर्च करत असतं आणि शेतकरी कायम अडचणीमध्ये असतो आणि अशा वेळेला असं एखाद्या प्रयोगशील शेतकऱ्याने एखादं चांगलं औषध जर शोधून काढलं असेल तर त्याची दखल घ्यायला पाहिजे होती. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे किंवा राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अशा गोष्टींची दखल घेऊन हे औषध शेतकऱ्यांपर्यंत कसं जाईल, या औषधावरती संशोधन केंद्रामध्ये फवारणी करून त्याची उपयुक्तता अजून कशी वाढेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. यासाठी आजचा व्हिडिओ आहे. डाळिंबावरील तेल्या रोगासंदर्भातली ही जी माहिती आहे स्वतः देत आहेत सखाराम शिंदे बीड येथून.
वनश्री पुरस्कार महाराष्ट्र शासन. मला महाराष्ट्र शासनाचा मला वनश्री पुरस्कार भेटल्यानंतर मला एकोणीसशे सत्त्याण्णवला मी अडीच एकरमध्ये एक हजार झाडं डाळिंबाची लावली. सत्त्याण्णवला लावल्यानंतर मला खूप मोठं स्वप्न वाटायचं की मी डाळिंबात खूप मोठा होणार आहे. पण दोन हजार चार पाचला डाळिंबामध्ये तेल्या रोग आला आणि माझी डाळिंबाची बाग उद्ध्वस्त झाली. उद्ध्वस्त झाली, माझं घर आर्थिक परिस्थितीने कोरमारडं, मी परेशान झालो. पण काय करायचं, माझी तर बाग गेली आहे, मी झाडं उपटून काढलेत. पण माझं सह्याद्री वाहिनीला आयुर्वेदावर लाईव्ह मुलाखत होतात. मला आयुर्वेदाचा खूप छंद आहे. यूट्यूबला सखाराम शिंदे सर्च केलं तर मी यूट्यूबला दिसत आहे. पण मला एक निसर्गामध्येच एक वनस्पती अशी भेटली की झाडावरील सर्व बुरशीनाशकाला नाहीसं करणारी वनस्पती भेटली. मी त्या वनस्पतीचं औषध बनवलं आणि माझ्या मित्राच्या बागेमध्ये, पाहुण्याच्या बागेमध्ये मी ते औषध फवारलं तर तेल्या रोगाला मला पैकीची पैकी रिझल्ट आले. निसर्गानेच आजार तयार केलेले आहेत आणि निसर्गानेच औषधं तयार केले आहेत. आजार आणि औषधं हे निसर्गाने तयार केले. तर तर मला असं सांगायचं, मला तेल्या रोगाचे चांगले रिझल्ट आले. दोन हजार दहाला डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर यांच्याकडं मी हे औषध दिलं तपासायला त्यांच्या लॅबमध्ये, आणि दिल्यानंतर त्यांनी तपासतो म्हणले आणि म्हणल्यानंतर दोन हजार दहापासून आजपर्यंत चार वेळेस असं औषध दिलं, चार वेळेस त्यांना पत्र दिले. तिथं मराठे साहेब डा डाळिंब संशोधन केंद्राचे प्रमुख आहेत, ते मला चांगलं मान देत आहेत, रिस्पॉन्स देत आहेत. तर त्यांच्याखाली वीस शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी त्या शास्त्रज्ञाला सांगितलं की हे औषध शेतावर झाडावर फवारा, डाळिंबाच्या लॅबमध्ये तपासा. पण चार वेळेस पत्र देऊन सुद्धा, औषध देऊन सुद्धा तिथले शास्त्रज्ञ रिस्पॉन्स देत नाहीत. ते खूप खुशाल झोपण्याचं काम करतायत. तर माझं असं मत आहे की डाळिंबाचा तेल्या रोग हा शेतकऱ्याचा गर्दन काळा आहे आणि मी हे औषध शोधलं आहे. शेतकरी सुद्धा शास्त्रज्ञ असू शकतो आणि निसर्गातलेच औषधं आहेत, कंपन्या त्याचा गैरफायदा घेत आहेत. तर डाळिंब संशोधन केंद्राने डाळिंबाचं तेल्या रोगाचं दोन हजार पाचपासून आजपर्यंत तेल्या रोगाचं त्यांना संशोधन झालं नाही. आणि मग मी हे शोधलं तर त्यांनी हे औषध तपासावं, याचा रिपोर्ट मला द्यावा अशी माझी इच्छा होती, पण ते काय तपासत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांना व कृषी मंत्र्यांना विनंती करतो, हे औषध मी तुम्हाला देतो, तुम्ही चार लोकांच्या शेतावर फवारा आणि त्याचे रिझल्ट बघा. मला त्यांच्या पत्राचं किंवा ह्याचं काही नाही, पण तेल्या रोगाने भारत देशामध्ये प्रत्येक डाळिंबाचा शेतकरी परेशान आहे. तर हे मी औषध शोधल्यालं कृषी मंत्र्यांनी व मुख्यमंत्र्यांनी हे औषध माझं घ्यावं, चार ठिकाणी ट्रायल घ्याव्यात आणि माझं खरं आहे खोटं बघावं. तर मी असं म्हणतो, शेतकरी आज भिकारी झाला आहे डाळिंबाच्या तेल्या रोगामुळं. तर विनंती आहे, ही माझी पाहुण्याची बाग आहे, ह्या बागेवर आठ दिवसापूर्वी मी तेल्या रोगाचं औषध फवारलं आणि याचे रिझल्ट बघा. इकडल्या साईडला फवारलेलं आहे आणि ह्या साईडला, हे इकडल्या साईडला फवारलेलं नाही. बघा, आठ ते दहा दिवसामध्ये ह्या झाडामध्ये ह्या फळावर तेलाचे टिपके नाहीत, झाडाची प्रतिकारशक्ती वाढते आणि ज्यावेळेस झाडाची प्रतिकारशक्ती वाढते तर तो कुठल्याही आजाराला, माणसाची प्रतिकारशक्ती वाढली तर माणूस आजाराला झुगारून देतो. ह्या झाडाची प्रतिकारशक्ती वाढली म्हणजे ते तेल्या रोगाला जवळ येऊन देत नाही. तर सदृढ झाड झालं पाहिजे हा माझा उद्देश आहे. तर मी अजून एकदा विनंती करतो कृषी मंत्र्यांना व मुख्यमंत्र्यांना, त्या डाळिंब संशोधन केंद्रातले शास्त्रज्ञ तर खुशाल झोपलेले आहेत, ते काही काम करत नाहीत, तर त्यांनी माझं औषध इतर शेतकऱ्याच्या शेतावर फवारावं, त्याचे ट्रायल घ्यावेत. माझा उद्देश नाही, या ट्रायल झाले तर देशामधल्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे, हा माझा उद्देश आहे.
नमस्कार, मी शरद सुधाकर काकडे, राहणार जरूर, तालुका जिल्हा बीड. मी डाळिंबाचा बाग आहे माझ्याकडे एक एकर. मी तेल्या रोगाने परेशान झालतो. गेल्या वर्षी धरलेला बाग माझा वायाला गेला, ह्या वर्षी डबल धरला. त्यानंतर मला हे आमचे पाहुणे सखाराम शिंदे हे भेटले आणि तेल्या रोगावर त्यांनी औषध दिलं. तर मी हे दहा दिवसापूर्वी ह्या झाडावर तिथून इकडं अर्ध्या बागेमध्ये म्हणजे चाराने बागेमध्ये फवारलं, बाराने बाग शिल्लक राहिला. तर चाराण्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसन. आणि ह्या बाराण्यामध्ये बघा कळी नाही, तेज नाही. आणि जी इकडं फवारलं होतं हे मामाचं औषध, तर याला कळी आहे, तेज आहे आणि कळी बी जास्त आहे. बागाला कुदरून ह्या वर्षी मोडायची तयारी होती, पण हे मामा भेटल्यामुळं माझी बाग वाचली आणि औषधामुळं माझा भरपूर फायदा झाला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.